हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत, हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी दिवाळीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची, भरभराटीची आणि सुख समृद्धीचे जावो, हीच ईश्वरीचरणी प्रार्थना. तर दिवाळीची सगळी तयारी झाली आहे, फराळ बनून झालेला आहे आणि आता थोडंफार डेकोरेशन राहिलं होतं, घरात सजवलं तर पाहिजेच आणि तोरण वगैरे लावून झालं. ते इथे दरवाजाला तोरण राहिलं आहे बघा हे, आणि लायटिंग वगैरे आतमधली ही लावून झाली आहे. कंदील आहे ना तो बाहेर लावायचा आहे. तर हे सगळं थोडं थोडं असं लावून घेतात आहे. आणि हा व्हिडिओ मेन म्हणजे वसुबारसचा आहे. वसुबारसची पूजा, घरातली सजावट, हे सगळा व्हिडिओ मी आज अपलोड करते, कारण व्हिडिओ एडिट करायचा राहिला होता. तर बघू शकता हे स्टिकर आहे ना खूप छान आहे आणि आम्ही आहे ना असं मध्यभागी अशी लादीवर लावत असतो. तर हे ह्यावेळेस जरा वेगळं आणले, छान वाटतं ते. आता लावून झालं. हे बघा मधल्या अशा दरवाजाला असं तोरण लावले, दिवे लावलेत. तर अशी आपली छोटी मोठी सजावट तारा आपण सर्व करतच असतो. दिवाळीची जितकं काही लायटिंग असेल किंवा सजावट असेल तितकं छान वाटतं आणि तितकंच चांगलं प्रकाशमय हे लक्ष्मीपूजनला आपण करत असतो. आणि हे 4 दिवस खूप आनंदाचे असतात, उत्साहाचे असतात. तर आता बघू शकता तोरण लावलं आहे आणि फायनली दिवाळीसाठी आपली घराची सजावट झालेली आहे. तर हा कंदील आहे तो बाहेर लावायचा आहे. इथे साईडने असे तो हे लावलेलं आहे, छान वाटते. दरवाजाला हे तोरण लावलेलं आहे. इथे हे असं खूप छान वाटतं, त्याच्यामुळे ना आम्ही मध्ये स्टिकर लावत असतो. इथे अशा पानांच्या वेली लावल्यात.
अजून वरती लाइटिंग करायची बाकी आहे, कंदील बाहेर लावायचा आहे. त्यात अशी पट्टी लावली आहे, इथे पावलं लावलेत, इथे अशी पावलं लावलेत, अशी पट्टी लावली. खूप छान शाईन येते बघा आणि दिवे लावल्यावर खूप छान वाटतात. हा आमचा टायगर. <laughs> हे आहे पणत्याचे तोरणं, खूप छान वाटतात हे लावल्यावर. हे दिवे मला खूप आवडतात. ह्याच्यामध्ये गोल्डन सिल्वर सुद्धा पणत्या येतात. इथे आहे स्टारचे लाइटिंग आहे, ही सगळी बाहेर लावायची, खिडकीला हे विंडोला लावायचं. चांगलं आहे. वरून ते सोडलं घेत जातं ना. वसुबारसपासून आपल्या दिवाळीला सुरुवात होते आणि आता आर्या बघा खूप छान अशी रांगोळी काढते. गायवासराचीच रांगोळी काढली आहे तिने. आणि माझ्याकडे सुद्धा गायवासराची मूर्ती आहे, लहानच आहे आणि मी दरवर्षी पूजा करते. तर आतासुद्धा आपल्याला पूजा करायची आहे, दिवे लावायचे आहेत. तर चला. सर्वीकडे दिवे वगैरे लावून झाले आणि त्याच्यातनं वसुबारसची आता आपल्याला पूजा करायची आहे. मी थोडीशी फार मांडणी करून घेतली होती आणि आता सर्वात आधी दिवा प्रज्वलित करून घेऊया. आणि पाटाच्या खाली स्वास्तिक काढून घेतला आहे, छान लाल कपडा अंथरला आहे आणि त्याच्यावर तांदूळची रास काढायची. तर इथे ना आपल्याला गायवासराची पूजा कशी करायची ह्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केला आहे, तरी मी थोडक्यात सांगते.
तर पूजा करतेच आहे तर थोडी शेअर करते. तर तांदूळ इथे रास काढले, त्याच्यावर हळद कुंकू लावलेलं आहे आणि सर्वात आधी आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची आहे. तर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवली आहे मी, तिथे सुपारीसुद्धा ठेवू शकता तुम्ही. तर आता इथे हळद कुंकू वाहून, अक्षता वाहून त्यांना दुर्वा वाहिलेला आहे, फूल वाहून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर दुसरं जे तांदळाची रास काढले बाजूला, त्याच्यावर हळदी कुंकू वाहून मी कृष्णाची मूर्ती ठेवली आहे आणि त्याच्यावर अक्षता वगैरे हळद कुंकू वाहून फूल वाहून पूजा केली. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे ही बघा गाई वासराची मूर्ती आहे ना छोटीशी, तर ती स्वच्छ धुवून घेतली आहे आणि अभिषेक करून घेतला आहे दुधाचा. तर दुधाचा अभिषेक घेतल्यानंतर परत पाण्याचा अभिषेक केला आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून पुसून मूर्ती पूजायची आहे आपल्याला. हिंदू धर्मात आईनंतरची दुसरी माय म्हणजे गाय. लक्ष्मी देवीची आजपासून आपल्या घरी आगमन व्हावे ह्यासाठी गाय वासरांची पूजा केली जाते. तर वसुबारस म्हणजे त्याचा अर्थ सांगते. वसु म्हणजे घन आणि त्यासाठी असलेले बारस म्हणजे द्वादशी. त्या दिवशी 12 दिवे लावले जातात आणि गायीच्या थोरवीमुळेच राजा दिलीप आणि भगवान कृष्ण यांनी गोसेवा सुरू केली होती. दिन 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 दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कुणाचा, आई बापाचा, दे माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालील काठी. हे तर आपण सतत दिवाळीत गाणं ऐकत असतो. आणि गायीचे खूप महत्त्व आहेत. भरपूर कृषी उत्पादन व्हावे आणि आपल्या मुलाबाळांचे चांगले व्हावे, त्यांना खूप सुख लाभावे यासाठी आपण त्यांची पूजा केली जाते. आणि गाय वासरांची पूजा केलेली ना खरंच खूप चांगलं असतं. सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज वसुबारस आहे आणि वसुबारसपासूनच आपली ही दिवाळी सुरू होते, त्याच्यामुळे छान मी आता पूजा केली आहे आणि छान वाटतंय. सगळं घर आता व्यवस्थित मस्त असं सजलं आहे, लाइटिंग, प्रकाश, कंदील, खूप छान वाटतंय. आणि तुम्हाला मी दाखवलं, त्यांनी सगळं काही व्यवस्थित कालपासूनच तयारी करत होते. छान प्रकारे आता त्यांनी सजवलं आहे आणि खूप छान वाटतंय. त्याचबरोबर त्या वसुबारसची पूजा सुद्धा मी केली. दिवाळीचा फराळ झालेला आहे. दिवाळीचा फराळ काय काय केले मी तुम्हाला दाखवते. आणि त्याचबरोबर मी लाइटिंग त्यांनी काय काय आणि आम्ही कशी केली आहे, कसं घर सजलंय हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर बघा, इथे असे जिना आहे ना वरती, फर्स्ट रूम आहे, तर त्याच्यामुळे इथे जिन्याच्या इथे असेच वेली सोडलेल्या आहेत ज्या लायटिंगच्या आहेत आणि खूप छान वाटतात वेलीच्या अशा. तर हे बघा दिसतंय. तर इथे तोरण लावलेलं आहे दरवाजाला आपल्या, खूप सुंदर असं तोरण लावलंय हे बघा. आणि वरची पण लाइटिंग दाखवेल मी तुम्हाला. आणि फराळ काय केलेलं आहे तुम्हाला दाखवते मी. असं आपले तोरण लावलेले. तर चला मी फराळ दाखवते. तर हे बघा, इथे केलेल्या आहेत करंजा आणि आम्ही 1 किलोच्याच करतो. मेन म्हणजे दुसऱ्यांना आपल्याला द्यावं लागतं, आपल्या घरातल्या कुटुंबांना म्हणजे फॅमिलींना सगळ्यांना द्यावं लागतं ताट. आणि बाजूला पण मी ताट देत असते, जे जे माझ्या मैत्रिणी आहेत किंवा आमच्या ओळखीच्या असतील ना, तर त्यांना मी ताट देत असते फराळाचं. तर इथे मग मी 1 किलो आम्हाला भरपूर होतं आणि आम्हाला जास्त गोड आवडत नाही, पण दिवाळीचा फराळ म्हटल्यावर एक खायला खूप इच्छा होते, आवडतं सगळ्यांना, पण त्यातल्या त्यात गोडपेक्षा चकली वगैरे जास्त आवडतात. तरीसुद्धा आम्ही सगळे पदार्थ 1-1 किलो करत असतो. तर इथे आम्ही करंजी केली हे बघा. त्याच्यानंतर इथे मी हे बघा बेसनाचे लाडू केलेत आणि त्याच्या खाली आहे ना, त्याच्या खाली अर्धा किलोच आम्ही रव्याचे लाडू केलेत. रव्याचे लाडू शक्यतो त्यांना आवडतात म्हणून ह्या वर्षी आम्ही केलेत. चांगले लागतात, पण आम्ही बेसनचे शक्यतो जास्त करत असतो. पण आता ह्या वर्षी आम्ही अर्धा किलोच केले, थोडेसेच केले रव्याचे लाडू. आणि हे त्यांनी आहे ना, हे बघा, हे बेसनचे लाडू आहेत आणि त्याच्या खाली आहे ना, हे बघा तुम्हाला थांबा, ह्याच्या खाली ठेवलेत, तुम्हाला दाखवते. तर बघा ह्याच्या खाली आहे ना रव्याचे लाडू असे ठेवलेत, त्याच्यावर हे 1 किलो बेसनाचे लाडू केलेले आहेत. नंतर छान असं सजवले काजू बदाम. बघा इथे काजू बदाम असं पंतीचा आकार दिलाय त्याला, हे ज्योत आहे आणि इथे पंती आहे. <laughs> आणि काय काय ह्याला आहे ना इथे बदाम लावलेत, असं म्हणजे हे केलेत. रव्याचे लाडू पण खूप खुसखुशीत झाले, त्याचा पण व्हिडिओ मी अपलोड केला होता. हे बघा खाली आहे ना रव्याचे लाडू आहेत. तर आता दुसरं दाखवते. नंतर इथे केली आहे चकली, 1 किलोची चकली. हे बघा भाजणीची चकली करते मी, खूप छान लागतात, मस्त वाटतं जरा तिखट तिखट खायला. हे बघा इथे, हे बघा इथे शंकरपाळ्या केल्यात, खूप खुसखुशीत झाल्यात, अगदी इतक्या बिस्किटासारख्या खुसखुशीत झाल्यात. आणि हे बघा खूप छान आहे, तोंडात टाकताच विरघळतात, इतके छान बिस्किट सारखे झाले शंकरपाळ्या. तर हे बघा, 1 किलोच्याच हे आपण केल्यात. आणि त्याच्यानंतर हे असा पेपर लावला ना, हे बघा शंकरपाळ्या किती छान आहेत. ह्या असा पेपर लावला ना, जरा हवा बंद व्यवस्थित. तर इथे केली आहे, हे बघा, इथे लसणाची शेव केली आहे आणि खूप टेस्टी लागते लसणाची शेव, खायला छान वाटते, तिखट मस्त. अर्धा किलोच पिठाचं केलं आहे. तर आता अजून दाखवते, राहिला आपला चिवडा. तर हे बघा, हा झालाय चिवडा. हा सुद्धा 1 किलो पातळ पोळ्याचा चिवडा केला आहे. ह्याचा पण मी व्हिडिओ अपलोड केला आहे आणि छान झाला आहे चिवडा, गोड तिखट जरा. सगळा दिवाळीचा फराळ करून झालाय आणि आता फक्त नानकटे राहिलेत. ते बोलले की ओव्हनमध्येच इथे नानकटे करूया, अर्धा किलोच करणार आहे, ते आवडतात म्हणून. तर तेच फक्त राहिले, बाकीचं सगळं दिवाळीचा फराळ करून झालाय आणि तुम्हाला दाखवला सुद्धा. तर चला आता मी ठेवून देते हे. हे बघा, असं पूर्ण
ती लाईट का लागली?
वरून असं खालपर्यंत सोडलंय.
कुठली स्टार?
पूजा वगैरे झाले, जेवण वगैरे बनवलं आणि त्याच्यानंतर आम्ही हिरानंदानीला गेलो. हिरानंदानीला खूप छान असं मार्केट भरलं होतं आणि खूप सुंदर अशा पणत्या, दिवे, कंदील सगळं काही होतं. पण सगळं आपलं काही खरेदी करून झालं होतं, पण बघायला फिरायला खूप छान वाटतं ना. तर फिरत होतो आणि त्याच्यानंतर आम्ही शंकराच्या मंदिर आहे ना, जवळच आहे आमच्या इथे, तर तिथे आम्ही निघालो. हां, कलर छान वाटतो ना पण हा आपला
झेंडूची फुलं पिंक कलरची बनवून झाली.
पिंक कलरची झेंडू, ह्याच्यापेक्षा हा छान वाटतो.
इको फ्रेंडली आहे.
Eco friendly.
हो, हे कितीला? हे? आणि 350.
आणि रोल है इसके लिए तो कर लिया और वो बच्चा आएगा जब ये.
हा, धनत्रयोदशीला लक्ष्मी का कैसा? हा, नवीन खोलले.
मंदिरात जायचं होतं, पण जाता जाता मार्केट बघून फिरून छान वाटतं खरंच बाहेर. त्याच्यानंतर आम्ही मंदिरात आलो. आर्याच्या पप्पाच्या मनात आला आणि आम्हाला वसुबारस होती, त्याच्यामुळं खरंच आमचं भाग्य की आम्हाला गाईची पूजा करता आलं. आणि असं तर मंदिरात आपण जातो तर नेहमीच गाईची आपण पाया पडून हळद कुंकू वाहून त्यांची पूजा करतच असतो. आणि त्याचबरोबर गाईमध्ये 33 कोटी देव असतात, तर त्यांनाच गाई म्हणजे आपली माय असते. त्याच्यामुळे ना खरंच आपण त्यांची पूजा केली ना तर त्यांच्यातच खूप आलं. सर्व काही देव असतात, त्याच्यामुळे त्यांची पूजा करणं खूप महत्त्वाचं असतं त्या दिवशी. आणि त्यांना मग चारा वगैरे काही जे घेऊन गेलेलो नैवेद्य द्यायचा असतो तर ते दिला. खूप छान वाटलं, खूप खूप छान वाटलं खरंच. आणि इथे गाईचं वासरूसुद्धा आहे आणि ते नुकतंच जन्मलेलं होतं वाटतं, तर त्याच्यामुळे त्यांना नैवेद्य देत होते ना तर नको चारायला बोलत होते, त्यामुळे ना आम्ही त्यांना चारलं नाही छोट्या वासरूला. पण इथे 2-3 गायी होत्या, त्यांना चारा दिला.
Mummy mummy.
तर सर्वांनी आम्ही दर्शन घेतलं, खूप छान वाटलं. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. बाय.